काँग्रेसच्या वतीनं येत्या 24 तारखेला जालना बंदची हाक देण्यात आली. बदलापूर प्रकरण आणि कोलकाता येथे झालेल्या हिंसाचार प्रकरणी काँग्रेसच्या माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी जिल्ह्यातील महाविद्यालयाचे आणि शाळा या ठिकाणी पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था पुरवावी अशी मागणी संगीता गोरंट्याल यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यासह येत्या 24 तारखेला आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात जालना बंदची हाक देण्यात आली असून व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं असं संगीता गोरंट्याल यांनी म्हटलं आहे. दरम्यान बदलापूर प्रकरणात एका महिला पत्रकाराला अपमानास्पद शब्द वापरण्या प्रकरणात कडक कारवाई करण्यात यावी अशीही मागणी यावेळी संगीता गोरंट्याल यांनी केली आहे.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस आणि SP सरांना निवेदन दिलेले आहे की कलकत्ता आणि बदलापूर इथे ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्याबद्दल आम्ही शासनाला त्यांच्यातर्फे निवेदन देण्यात यावं की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालून जे आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्येही कायदा आणि सुव्यवस्था ही राखण्यासाठी ज्या आपल्या शहरामध्ये महाविद्यालय आहेत, त्याचबरोबर ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, इथे पोलिसांनी त्यांच्यातर्फे सुरक्षा मुलींना कशा प्रकारे सुरक्षा देता येतील त्यासाठी त्यांनी व्यवस्था करावी. त्याचबरोबर महाविद्यालय आणि शाळा सुटत असताना पोलिसांच्यातर्फे तिथे काही सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 24 तारखेला आम्ही आपला जालना शहरात माननीय आमदार कैलाश गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली जालना बंदची हाक केलेली आहे. तर व्यापाऱ्यांना त्याचबरोबर सर्व संस्थांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी या बंदमध्ये सामील व्हावं. धन्यवाद. निश्चितपणे कुठल्याही महिला पत्रकार त्याचबरोबर कुठल्याही स्तरातील महिला असो त्यांचा जर अपमान असा होत असेल तर ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. ज्यांनी हे केलेलं आहे ते एका पक्षाचे एक नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा महिलांकडनं तरी निश्चितपणे नाही. ज्या पक्षाचे आहेत त्यांनी निश्चितपणे कठोर कारवाई आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती जे काही त्यांच्यावरती सरकार मी म्हणेल की त्यांना जे दंड करू शकतील तो जास्तीत जास्त त्यांच्यावरती त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे. बदनापूर येथे जी घटना झालेली आहे अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये आमची मागणी आहे की आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांमध्ये कोणालाही पाठीशी न घालता सरकारने ह्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर जर आपण maharashtraत वेगवेगळ्याही ठिकाणी या घटना घडत आहेत आणि यामध्ये सरकारने त्यातल्या त्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण आमच्या चिमुकल्यावरती जो अत्याचार होत आहे त्यासाठी काल जर आपण पाहिलं तर बदलापूरमध्ये अक्षरशः आंदोलन हे चिरडून टाकलेलं आहे आणि बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन चिरडून टाकत असाल तर सर्व शहरातील जनता ही रस्त्यावर येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि आमच्या चिमुकल्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे बोलणार आहे की maharashtraत किंवा देशात, भारतात जेवढी आमची बहीण आहे, जेवढी आमची मुली आहे, बहिणी आहे, यांची रक्षा करायचा हे आमचा धर्म आहे. कुठे ना कुठे हा धर्म सरकाराचा पण आहे आणि यांची जर सरकार जर रक्षा करू नाही शकत तर जे आरोपी आहे त्यांना फास्ट ट्रॅकवर लवकरच लवकर या सरकाराने फाशी दिली पाहिजे. बघा, एक दिवसात तुम्ही गव्हर्नमेंट चेंज करू शकतात, एक दिवसात तुम्ही नोटबंदी करणार, मग तुम्ही एक दिवसात फास्ट ट्रॅक करून आरोपीला फाशी नाही देऊ शकता का? हे माझा सर्वात पहिला प्रश्न आहे सरकाराला. आणि हे जेवढे कुकर्मी लोक आहे यांचा निषेध तर आम्ही करणारच आहे एकदम मोठ्या प्रमाणाने, पण यांना फाशी कसं भेटली पाहिजे त्याच्यावर जास्त जोर देत आहे. आमची जी महिला आहे, आमची जी बहिणी आहे, यांच्या सुरक्षासाठी आम्ही तत्पर उभं राहणार एक. आणि एक भाऊ म्हणून भारतात जेवढी माझी बहीण आहे, जेवढी माझी आई आहे, जेवढी आमची लहान मुली आहे, यांच्या सुरक्षेसाठी आपण सगळ्यांनी एक प्रण घेतला पाहिजे. प्रण असा आहे की रक्ताचा नाता असू द्या की नसू द्या, आपल्याला जर कुठेही अशी हालचाल वाटली की कुठे काय हादसा होऊ शकतो तर आपल्या स्वतःची प्राणाची चिंता न करता आपण आपली ते बहिणीला तिकडे जाऊन त्याचं रक्षण करावं. एक आम नागरिक म्हणून जर आपण सगळ्यांनी असा प्रण घेतलं आणि एकत्र होऊन आपण हे कुकर्मी लोकांना दाखवू शकतो की तुम्ही आज जे तुमच्या हातात जे घटना घडली आहे त्याची सजा तर तुम्हाला सरकार तर देणारच आहे. आम्ही सरकारावर पण टीका केली आहे कारण खूप स्लो प्रोसेस झाला आहे, पण जर एकत्र होऊन आपण सगळ्यांनी प्रण घेतला आपली मुलींना आपली बहिणींना कसं वाचवायचं आहे, रक्ताचा नासा असू द्या नसू द्या, तर हे जे कुकर्मी आहे ते डोळं उघडून बघू पण नाही शकणार आपली बहिणींकडे आणि आपली मुलींकडे. त्यानंतर जे बदलापूरचा जे किस्सा झाला, जे हादसा झाला, अत्यंत वाईट वाटतं हे बोलायला आता तुम्हाला सगळ्यांना, प्रेस मीडियाला. ती जी आमची लहान मुलगी होती, तिची आई गर्भवती असताना पोलीस स्टेशनमध्ये तिला 7 ते 8 तास त्यांनी बसून घेतलं, पण त्यांनी गुन्हा किंवा FIR दर्ज केला नाही. एका गर्भवती महिला जिच्यासोबत एवढा मोठा अत्याचार झाला आहे, जिच्या मुलीसोबत एवढा मोठा अत्याचार झाला आहे, त्यांचा केस पोलीस घेऊ नाही शकते का बदलापूर पोलीस स्टेशनची? एवढं वाईट परिस्थिती, आणि जर पोलीसवालेच असं वागायला लागले तर मग गृह खाता काय कामाचा? त्यानंतर लोक मोर्चाला बसले, लोक बोलले की नाही, हक्क तर आम्हाला भेटला पाहिजे आणि आरोपींना तुम्ही सजा द्या. तर त्या लोकांवर पोलीस तिकडे लाठीचार्ज करू लागली. बघा, हे जे maharashtra आहे हे मा जिजाऊ यांचे आदर्शाने, आशीर्वादाने, श्री छत्रपती महाराजांचे यांचे विचारांचा maharashtra आहे. ह्या maharashtraत कधी कुठल्या मुलीचा आपण अपमान सहन नाही करू शकत, तर एवढा मोठा हादसा झाला हे कसं सहन करणार मग हा maharashtra? तर निश्चितच जे maharashtraत आता जे सरकार झाली आहे, जे कोणी असेल पदाधिकारी, जे कोणी असेल मुख्यमंत्री असेल किंवा गृहमंत्री असेल, त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही या खुर्चीवर बसून जर आमची मुलींची रक्षा करू नाही शकत तर तुम्ही काय कामाचे मग? त्याच्यापेक्षा चांगलं तुम्ही राजीनामा द्या. आणि त्यानंतर हे जे पोलीस कर्मचारी होते त्यांच्यावर पहिले कारवाई झाली पाहिजे. एकतर लाठीचार्ज तुम्ही केली, एका गर्भवती महिलाला तुम्ही 8-8, 9-9 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवतात, ही चांगली गोष्ट नाही. तर या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. आरोपींना फाशी लवकरच लवकर भेटली पाहिजे, हे मांग आम्ही सगळे भेटून इकडे सरकारशी परत करतोय. जय हिंद, जय maharashtra.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.